जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक श्रीराम समर्थ. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी, मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकोत्रयाचा. न बोले मना राघवाविन काही, जणी वावगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायकाविन वाया शिनावे, जनासारखे व्यर्थ का वोसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते नसोदे. मनावीट मानो नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य नेमस्ते हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेने विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. महासंकटी सोडिले देवजेणे, प्रतापी बळे आगळा सर्व गुणे. जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.